शहाद्यात मनमानी वीज बिल आकारणीवर शिवसेना शिंदे गट आक्रमक.
लाईट बिल अव्वाचा सव्वा आलेला आहे. ते जवळजवळ आम्हाला आठ हजार सहाशे सत्तर रुपये बिल आलेले या.
गणेशोत्सवात पूर्णवेळ वीज पुरवठा आणि लोंबकळणाऱ्या तारा व मोडकळीस आलेले विद्युत खांब त्वरित दुरुस्ती करण्याची शिवसेना शिंदे गटाची मागणी. महाराष्ट्र राज्य विद्युत महावितरण कंपनीवर मोर्चा धडकता चार हजारांचे बिल माफ करून एकशे तीस रुपयांवर. महावितरणचा अजब कारभार समोर. शहादा शहरात मनमानी पद्धतीने वीज बिल वसुली करण्यात येत असून याबाबत ग्राहकांनी वारंवार तक्रार करून देखील महावितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांकडून याबाबत दुर्लक्ष केले जात होते. या संदर्भात शहादा शहरातील शिवसेना शिंदे गट आक्रमक झाला असून महावितरण कंपनीच्या अभियंत्यांची भेट घेऊन या संदर्भात शिंदे गटाच्या शिवसैनिकांनी चर्चा करत मनमानी पद्धतीने आकारण्यात येणारे वीज बिल आणि सुस्थितीत असलेले वीज मीटर देखील बळजबरीने लावण्यात येत असल्याच्या तक्रारीवर चर्चा करून नागरिकांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला आहे. यातील शिवसैनिक शहर प्रमुख जितेंद्र जमदाडे यांनी वीज बिल मधील घोळ समोर आणत चार हजाराचे वीज बिल एकशे तीस रुपयांवर कमी करून महावितरणचा भोंगळ कारभार अभियंत्यांसमोर आणला आहे. याशिवाय शहरातील सण उत्सवाच्या काळात, विशेषतः गणेशोत्सवाच्या काळात पूर्ण वेळ वीज पुरवठा करण्यात यावा आणि मोडकळीस आलेले विद्युत पोल हे देखील तातडीने दुरुस्त करण्याची मागणी शिवसेना शिंदे गटाने केली आहे.
महावितरण वीज पुरवठा करणारी कंपनी जी शहाद्याची आहे, त्याला आज आम्ही त्यांच्या मनमानी कारभाराला आळा बसवण्यासाठी शिवसेनेकडनं निवेदन देण्यात आलं. आजच्या निवेदनामध्ये आम्ही नमूद केलेलं आहे की वीज ग्राहकाला मनमानी पद्धतीने जे वीज बिल आकारण्यात येत आहे त्याला कुठेतरी मोडीत काढावं, कारण जुनं मीटर काढून नवीन मीटर बसवता आणि लाईट गेल्यानंतर जर त्या ठिकाणी लाईट पुन्हा आली तर त्या ठिकाणी रीडिंग कुठेतरी जम्पिंग होते आणि ज्या ठिकाणी एखादा लॉरी धारक जर त्या ठिकाणी आपल्या हातमजुरीवर काम करत असेल त्याला रेग्युलर जर त्या ठिकाणी आठशे रुपये लाईट बिल येत होतं तर त्या ठिकाणी सहा हजार, आठ हजार, दहा हजार अशा पद्धतीने मनमानी पद्धतीने लाईट बिल आकारण्यात येत होतं. त्यासाठी आम्ही आज निवेदन दिलं. कार्यकारी अभियंत्यांनी आम्हाला आश्वासित केलं की ज्या ज्या वीज ग्राहकांची ही तक्रार आहे त्यांना आमच्याकडे पाठवा, नक्कीच आम्ही त्यांचं त्या ठिकाणी लाईट बिलचं निवारण करून देऊ. यासोबत गणपती बाप्पाचं जे आगमन आणि विसर्जन होणार आहे त्या मार्गामध्ये कुठंतरी विजेचे जे तार असतील किंवा केबल असतील त्याचा अडथळा निर्माण होऊ नये म्हणून ते त्वरित त्याची व्यवस्था व्यवस्थित करावी अशी देखील आमच्या मागणी या ठिकाणी आम्ही सादर केली. वारंवार शहरामध्ये वीज खंडित होत आहे आणि त्यामुळे काही दिवसापूर्वी गोकुळ अष्टमीच्या दिवशी देखील हीच परिस्थिती या शहराने अनुभवली. ती येणाऱ्या गणपतीच्या पिरियडमध्ये होऊ नये म्हणून आज शिवसेनेकडनं आम्ही कार्यकारी अभियंत्यांना या ठिकाणी निवेदन सादर केलं की हा होणारा वीज खंडित जो पुरवठा आहे तो सुरळीत राहावा आणि हा उत्सव आनंदाने साजरा करावा यासाठी आम्ही निवेदन केलं. शहादा शहरातील वीज ग्राहकांना शिवसेनेमार्फत आम्ही या ठिकाणी सांगू इच्छितो की ज्या ज्या वीज ग्राहकांचं अव्वाच्या सव्वा मनमानी पद्धतीने वीज बिल आकारण्यात आलेलं आहे कृपया त्यांनी शिवसेना कार्यालय या ठिकाणी कार्यकर्ता पदाधिकाऱ्यांशी भेट घेऊन त्या ठिकाणी त्यांचं तक्रारीचं निवारण करून घ्यावं अशी शहादा शहराच्या वीज ग्राहकांना मी सांगू इच्छितो. या दरम्यान या ठिकाणी आमच्या सोबत एक वीज ग्राहक देखील तक्रार घेऊन आलेले होते. त्यांना एकूण चार हजार चारशे चाळीस रुपये लाईट बिल आलेलं होतं. आम्ही या कंपनीच्या अधिकाऱ्यांच्या लक्षात आणून दिलं, त्यांनी ते लाईट बिल तपासून पाहिलं तर चार हजार चारशे चाळीस रुपये ऐवजी त्या वीज ग्राहकाला फक्त एकशे तीस रुपये लाईट बिल आलं. त्यामुळे त्या वीज ग्राहकाने शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त केले. त्या वीज ग्राहकाचं नाव आहे गणेश नाईक या नामक व्यक्तीने या ठिकाणी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांचे आभार व्यक्त केले. आज कुठेतरी शिवसेनेच्या या निवेदनाला दखल घेत अधिकाऱ्यांनी या ठिकाणी चांगल्या कामाला सुरुवात केली, मनमाना मनमानी कारभाराला आळा बसवला, त्याबद्दल सर्व शिवसैनिक आम्ही या ठिकाणी समाधान व्यक्त करतोय.
मी लाईट बिल पण भरलं, भरल्यानंतर पण आम्हाला लाईट बिल अव्वाचा सव्वा आलेला आहे. ते जवळजवळ आम्हाला आठ हजार सहाशे सत्तर रुपये बिल आलेले. याच्या अगोदर आम्ही बावीस हजार बिल भरलेलं होतं, पण मग आता ह्या तक्रारीनंतर आम्ही परत ऑनलाईन तेरा हजार सहाशे नव्वद रुपये बिल भरले. मग आम्ही ती तक्रार घेऊन आलो होतो, पण साहेबांनी याची दखल घेतली आणि त्यांनी आता
पन्नास युनिट, एकोणसाठ युनिट, बासष्ट युनिट,
हां, एक आता बासष्ट युनिटचं त्यांनी बिल दिलं आहे. आणि उर्वरित जे पैसे त्यांच्याकडे बाकी आहेत आता आमचे, तर ते पुढच्या बिलमध्ये ते काउंट करणार आहेत. एक हजार सहाशे वीस रुपये, दोनशे साठ रुपये आहेत ते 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 काउंट करून घेणार आहेत.
दोनशे साठ.
त्यांनी.
माझं नाव युगल किशोर प्रसाद, अ, मी कार्यकारी अभियंता, शहादा महावितरण. आज अ, जे निवेदन दिलं आहे त्याच्याबद्दल पॉईंट वाईज सांगतो मी. पहिले तर अ, एक विषय होता का अ, आता गणपती जो उत्सव येतो आहे त्याच्यामध्ये अ, जे लाईनी आहे आमचे काही ठिकाणी अ, अडथळा येत असेल हां का मिरवणुकीसाठी वगैरे, तिकडं आम्ही अ, केबल टाकायचं काम करणार आहे. परत अ, काय ॲडिशनल पोल लागत असतील ते पोल टाकणार आहे मी तिकडं. परत एक विषय म्हटले का लोड शेडिंग किंवा वीज जाऊ नये अ, गणपती उत्सवमध्ये, त्यासाठी आम्ही पूर्ण मेंटेनन्स करून घेणार आहे का लाईनचे काही ट्रिपिंग वगैरे होऊ नये त्या काळात. आणि एक विषय होता परत स्मार्ट मीटरचा. तर स्मार्ट मीटर हे शासनाचं जी आर आहे, त्याच्याप्रमाणे आपण टप्प्याटप्प्याने ते बदलणार आहे. आणि हे मीटर अगदी अ, अ, चांगले क्वालिटीचे आहे, कारण अ, ह्याच्यामध्ये सेन्सिटिव्ह आहे जास्त हे मीटर, का अचूक आहे हे रिडिंग ह्यांचे. आणि ह्याच्यामध्ये ऑटोमॅटिक मीटर रिडिंग घेतली जाते, त्याच्यामुळं मॅन्युअल जे इंटरफेरन्स आहे मीटर रीडर वगैरे, आपण जसं तक्रार करतो का रिडिंगच झाली नाही किंवा माझी रिडिंग कमी होते जास्त होते, हा प्रकार नाही राहणार आहे. आणि ह्या मीटर बदलण्यासाठी कोणतंही शुल्क लागणार नाही आहे, हे अ, आम्ही स्वतःच्या खर्चावर लावून देतो आहे.